नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर आज बघा संध्याकाळचं किती सुंदर असं वातावरण हे बघा. आणि आजचा आपला व्हिडिओ खूप होणार आहे स्पेशल, कारण आज आपण बनवणार आहोत खेकडाचं कालवण, ते पण चुलीवरचं. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. हे बघा, हे आणलेले आहेत खेकडे आणि आत्ता आपल्याला त्याचं बनवायचं आहे कालवण एकदम झणझणीत. हे बघा, त्याच्यात टाकण्यासाठी घेतलेलं आहे बाजरी आणि ती भाजून घ्यायची चांगली. हे बघा, मस्तपैकी भाजून घेतलेली आहे. आता बाकीचे मसाले कोणते वापरायचे ते दाखवतो तुम्हाला. आता एक खेकडे आपल्याला तयार करून घ्यायचे, पूर्ण स्वच्छ धुवून साफ करून. तर ते पटापट साफ करून घेऊया. हे आहे खोबरं, त्याला जाळून घ्यायचंय सुकं खोबरं चुलीत एकदम मस्तपैकी. आणि त्याच्यासोबत धने पण घ्यायचे आहेत. याच्याबरोबर एक काडी असतं स्पेशल, ही आहे शेरणीची काडी, खराट्याची काडी पण बोलतात. आणि हे असते नदीला आणि ते पण चुलीत भाजून घ्यायचं आहे. आता घेतलेलं आहे लाल मिरची. हो, आमचा टिबल्या तो खातोय वाटाण्याच्या शेंगा. खाय बाळा, खाऊन दाखव. खाय शेंगा, खाय नन्न, खाय नन्न, खाय.
अन्न सोडून देतो. जा करायला.
कस खाता, खाऊन दाखव. खाय बरं असा. बघा, खोबरा जाळून घ्यायचा आहे, त्याच्यासोबत काडी. ही आहे बाजरीची भाकर, कोणी पाहिलं नसेल तर. आणि याशी बनवतात. आणि इकडे आहेत मासे, त्याची रेसिपी आपण नंतर पाहूयात. बघा, खोबरा अशा प्रकारे जाळून घ्यायचे टकाटक. आणि बघा, त्या काडीच्या असं जाळून घ्यायची लाल लाल करून मस्त, आणि ती धन्यात मिक्स करायची.
आता काय करायचा? आता काय करायचा याचा?
वाटायचा मसाला.
वाटायचं तेल वाटायचं याच्यात.
आता याचा वाटून मसाला करायचा. आता त्याच्यात वरून टाकायचं तेल.
तेल.
बघा आता मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यात मीठ पण टाकलंय चवीपुरतं. हे बघा कशी मिरची वाटते, दात आवळू आवळू.
इकडे ये. इकडे ये ना, इकडे ये ना.
बघा तेल टाकून देऊया, घेऊया.
ये.
हे टाकलंय तेल
तो चालू आहे ना. हो.
आणि तेलात ठेवूया चुलीवरती. बघा हे आहेत आपले तयार केलेले खेकडे आणि हा त्यात निघाला मांदू हे खेकडे.
जाळ करशी सांगशील की जाळ दोन्ही पुन्हा ये हातात उत्पन्न तसं.
बघा याच्यात टाकलेला आहे मांदू आणि उचकू गेली मला सापडा.
डबल डबल काढू पाणी पण
त्याला चांगल्यापैकी असं घालून घ्यायचा.
नाही, पाणी कमी झालं काय?
मसाला दे मसाला, त्याच्यात टाकायचा मसाला.
हा. हा, ते सांगून हो टाकला.
थोडा मिरचीचं पाणी दे, द्यायला बरं होतं त्याच्यात. त्याच्यामुळं मी आचाराच्या हाताखाली काम करीत नसतो. हे थोडं मिरचीचं पाणी टाकून द्यायचं त्याच्यात. बघा मिरचीचं पाणी लगेच तरी आली.
मिरची बरोबर काढून घ्यायची पाणी टाकून.
आता त्याच्यात टाकायचे आपलं मटेरियल.
मी कुठं पण जाळ तिकडं.
त्याला असं मस्तपैकी हलवून घ्यायचं, थोडं उकळून द्यायचं. बघा, याला चांगलं पाणी सुटेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. खाली लागणार नाही, त्यामुळे सारखं थोडं हलवीत राहायचं. बघा, मस्तपैकी गरम झालेलं आहे. त्याच्यात टाकूया मिरची
त्यांची खायचं मासे सुट्टी वारा ये ये.
आणि चांगले मिक्स करून द्यायचं. आणि आपल्याला जितकं कालवण करायचं तितकं पाणी.
छान गावचे आज गुरुवारात कोथूर.
हे कालवण फक्त एक जणाच्या वाट्याचं आहे, त्याच्यामुळे थोडंच पाणी ओतले. आणि तो एक जण आहे ही ही मासे खात नाही, त्याच्यामुळे त्याला आहे खेकडं. हे बघा, आम्हाला आहेत मासे एकदम तरी पाच. आता याला उकळा येईपर्यंत शिजून द्यायचं.
मला आले.
हे बघा, त्याला उकळी आलेली आहे, सुरुवात झाली. आता त्याच्यात वरतून टाकायची कोथिंबीर. आणि आता थोडंसं मोठे उकळी आली का आपलं कालवण रेडी. आणि त्याच्यासोबत आहे बाजरीची भाकरी. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.